तर नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश भोगटे पुन्हा एकदा हुंडगो विघ्न या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो आहे. तर आज हा अनंत चतुर्थीच्या आदलो दिवस. तर आज मी सगळ्या वाडीतले गणपती फिरतलो आहे. दाखवतो तुमका वाडीतले प्रत्येक गणपती. टोटल आमच्या वाडीत बारा गणपती असत. तर बघूया आजचा ब्लॉग कसं होता तो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघूया आजचा ब्लॉग कसा होता तो. चला तर सुप्रसिद्ध दगा तबला वादक भावेश लाड आणि उत्कृष्ट कोरस कीर्तिराज जोईल कोणाची तरी वाट बघताना. खय रे हा हय
गण्या गण्या कसं
बाकी काय ठीक.
चल्ला तुमच्या आशीर्वादा.
आमचे आशीर्वाद कसले
मग तुमचे आशीर्वाद आमका होय का भाऊ? असे आमचे छोटे कलाकारांका आमका तुमचे आशीर्वाद.
ओ गल्या बा. तर पहिले आपण इलो अमोलच्या घराकडे.
हो पोचले.
हो, जेवण झालं आमचं.
पूजा पण झाली.
नाही पूजा काय एवढ्या.
म्हणजे होतं एवढं लवकर येलो.
टन टन टन.
पाठी बोल.
जेवला?
जेवलो होय हो.
मी म्हटलं इकडे गेलं की काय.
हा काम धंदो काय ना काय करतो? तुम्ही जेवला? आम्ही जेवलो, आम्ही पोळी लवकर जेवला तुम्हाला. हा लवकर जेवला.
नाही जेवले होते.
पोळी होऊची. एका एका काय व्हिडिओ
लाइटिंग लावले का काय? एवढं का लाइटिंग? काय तर दोन दोन दिवस होता. काय झालं दिसत?
तर या तनिषचा बाप्पा.
त्यांच्या सुपर फास्ट आहे.
काय
आरती झाली बरं हनुमानगड.
इंग्लिश तो कुठं?
हम्म आमचं नाही बाबा, तनिषच तो. टन टन टन.
हे इथले वाडीतले.
तर हा आहे आमच्या सुजय काकांचा बाप्पा. दोन शब्द काय आमच्या सबस्क्रायबर मंडळीसाठी सांगू शकता आपण?
नाही हो, काय नाही.
<laughs> गुड नाईट म्हण.
हो, वाडीतले.
ये.
या या.
ये. लवकर बस. वाडीभर लाईटीवर सगळे चालू आमचे.
लाईट लाव.
आमची लाईट जास्त जागा बघ ना लाईट. सगळ्या गणपती काय करतो काय?
जाऊ नये आमका काय, आम्ही नाचाक तयार हो.
त्याच्या
तर ह्यो राजचो गणपती. राज, दोन शब्द आमच्या सबस्क्रायबर मंडळीसाठी.
काय ना काय
काय नाही
हा का नाही तू काय तरी या गणपती सोबत तुमचं गणपती
काय काय म्हणतो
आता व्हिडिओ नाही केला तो.
आता? अरे तू दाखवलं.
घेतला व्हिडिओ करून.
हो, त्या दिवशी आगमनात तुम दाखवलंय ना दोन्ही. देवा.
झोपले काल लाईट नाही वाटत.
फोटो मारून घेतलाय नी.
हो. तर मित्रांनो, हे आहेत आमचे बाळा का.
हा.
काय म्हणतास?
का बरा.
खा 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 तो खा बाहेर
हा, मी ब्लॉग बनवते, ब्लॉग. मी एडिट केलेला व्हिडिओ कोणतरी बघ. अरे
ब्लॉक करू तुला ब्लॉक.
हा, ते इथे करायचं आपल्याला. ये.
हॅलो हॅलो
हम्म. नंदन
जेवलो.
जेवतो.
हा शूटिंग व्हिडिओ युट्यूबवर वाडीतले असे फोटो काढून घे आणि ह्या कर, ते वेदू दाखव.
हा.
वेदू मम्मा जातो तरी. वेदू काय रे?
घरात आ.
काय करणार?
काय मोबाईलवर.
युट्यूब युट्यूब बनवलं काय?